SANGLI येरळा नदीत फकीरवाडी बंधाऱ्याजवळ मासेमारी करण्यासाठी गेल्यानंतर गुरुवारी पाण्यात पडून बुडालेल्या सागर तुकाराम वाघमारे वय वर्ष 30 राहणार ढवळी तालुका तासगाव याचा मृतदेह खटाव तालुका पलूस येथे आढळला. सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात याबाबत नोंद झाली आहे. सागर वाघमारे हा गुरुवारी सकाळी मामा अनिल सोपान देवकुळे यांच्याबरोबर मासेमारी करण्यासाठी येरळा नदीपात्रात फकीरवाडी येथील बंधाऱ्याजवळ आला होता. सागरचा मामा अनिल आणि एक जण सागरला बंधाऱ्यावर बसवून नदीपात्राच्या आतमध्ये जाळी घेऊन गेले होते. काही वेळाने ते परत आले तेव्हा बंधाऱ्यावर सागर दिसला नाही. त्यामुळे परिसरात सर्वत्र शोधाशोध केली. सागरला फिटचा त्रास होता, त्यामुळे फिट येऊन तो पात्रात पडल्याची शक्यता व्यक्त होत होती. दरम्यान शुक्रवारी सायंकाळी खटाव येथे एक मृतदेह तरंगत असल्याची माहिती सांगली ग्रामीण पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी तेथे जाऊन पाहणी केली तेव्हा पाण्यात बुडालेला सागरचा मृतदेह असल्याचं स्पष्ट झालं. Bureau report, SBN Marathi, Sangli.